माझ्या प्रत्येक सॉरीमागचं कारण म्हणजे मला तुला कधीच गमवायचं नाही आहे. कुणाची सवय लावून घेताना विचार करा. काळजी घेत जा स्वतःची. ते शरीर जरी तुझं असलं तरी आत जीव माझा अडकलाय त्यात. तिला वाटतं फिट कपड्यात तिचं सौंदर्य झळकतं. भ्रम तिचा हा सारा, खरं तर जग तिच्या झाकल्या कपड्यातले सारे अवयव ओळखतं. एक तूच व्यक्ती आहेस जिथं सैरभैर धावणारं माझं मन थोडा वेळ तरी शांत होतं. अबोला धरलाय त्यानं जगाशी, तुझ्यापाशीच तर मन मोकळेपणानं व्यक्त होतं. वाटेवरून चालताना वाटेसारखं चालावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावर वळावंच लागतं. साध्या सरळ माणसांचा कधीच कोणता ब्रँड नसतो. खरं तर साधी माणसंच माणुसकीचा ब्रँड असतात. सक्सेसफुल असल्यावर कुणीही सोबत राहील. मला ती व्यक्ती पाहिजे जी माझ्या स्ट्रगलर वेळेत सोबत राहील आणि बोलेल, नको टेन्शन घेऊ, मी आहे ना तुझ्यासोबत. प्रेमाला वेळ देणं खूप गरजेचं असतं. 24 तास कोणी बिझी नसतं. मनापासून बोलायचं असेल तर कसं पण बोलता येतं आहे. खोटं वाटत असेल तर आपले जुने दिवस आठवा. कितीही बिझी असेल तरी आपण बोलतच होतो. इच्छा असेल तर कसं पण बोलणं होतं, मग कितीही बिझी असेल तरी पण. म्हणून कारण नका सांगत जाऊ, वेळ देत जा. नाहीतर एक वेळ अशी येईल जेव्हा तुमच्याकडं वेळ तर खूप असेल पण समोरची व्यक्ती नसेल. थांब, इथून पुढं मला एकट्यालाच जायचं आहे, पण धन्यवाद तू इथंपर्यंत आलीस. सारं आयुष्य नसलीस तरी चार पावलं माझी झालीस. विश्वास हा चौकशी करूनच ठेवा, मात्र विश्वास ठेवल्यावर चौकशी करू नका, कारण विश्वास हा श्वास असतो. खूप नशीबवान असतात ते कपल ज्यांचं लग्न एकमेकांसोबत घरच्यांच्या मर्जीनं होतं. महत्त्वाच्या कामातून महत्त्वाच्या व्यक्तीला वेळ देणं म्हणजे प्रेम. तुमच्यावर संशय घेतल्यानं तुम्हाला राग येतो ना, मग तुमचं वागणं आणि बोलणं बदलल्यानं समोरच्याच्या मनात संशय आला हे तुम्हाला कसं समजत नाही? जीवनात अशी मैत्रीण जरूर बनवा जी मनातील दुःख असं ओळखेल जसं की मेडिकलवाले डॉक्टरची हँडरायटिंग ओळखतात. मिडल क्लास घरातली मुलगी आहे मी. इथं मला माझ्या इच्छा नाही विचारणार, डायरेक्ट निर्णय लागू होतात माझ्यावर. निर्णय ठाम दोघांचा होता म्हणून इथंपर्यंत आलो, नाहीतर आम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न खूप लोकांनी केला. बायको नको बनवू मला, मला तुझी प्रेयसी बनवून राहायचं आहे. माहीत आहे नशिबात नाही तू माझ्या, तरी पण मला तुझ्या आयुष्यात या मोगऱ्यासारखं राहायचं आहे, दरवळत राहायचं आहे. होय, मी गर्वाने सांगू शकतो, मी जोडीदार निवडण्यात कुठंच चूक केली नाही. माझ्यावर जेवढा अधिकार, हक्क मी तुला दिलाय तेवढा मी कुणालाच दिलेला नाही. घरच्यांसाठी असेल तू सून, पण माझ्यासाठी तू माझ्या घरची लेक आणि लक्ष्मी दोन्ही आहेस.